नमस्कार. राज्यात पुन्हा एकदा जोरदार ते मुसळधार पाऊस होणार. पंजाबराव डख हवामान अभ्यासक यांनी पावसाच्या तारखा केल्या जाहीर. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांनी आता 6 जूनपर्यंत शेतीची कामे करून घ्यावी, कारण 7 जूननंतर आपल्या Maharashtra मध्ये परत जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच 7, 8, 9, 10 जूनला दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. तसेच ज्यांना हळद लावायची असेल आणि मूग पेरायचा असेल त्यांनी लवकर मुगाची पेरणी आणि हळद लागवड करून घ्यावी, कारण आता प्रत्येक ठिकाणी जमिनीची ओल ही भरपूर गेलेली आहे. तर 13 जूननंतर राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस पडणार आहे. 13 ते 17 जून पर्यंत राज्यात जोरदार पाऊस पडणार असून यंदा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या Maharashtra तील शेतकऱ्यांची पेरणी होणार असल्याची माहिती हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेली आहे. तसेच पंजाबराव डख म्हणाले की उद्या 3 जूनपासूनच अनेक भागात पावसाची शक्यता आहे. यापैकी धुळे, नंदुरबार, मालेगाव, जळगाव या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.